काल आपण आपल्या सर्वांना माहिती आहे की दोन दिवस त्यांची तब्येत ठीक होती ताप होता त्यांच्या दरे गावी होते आणि काल दुपारी दरे गावावरून ते मुंबईत आले मी औरंगाबादला होतो त्यामुळे आज मुंबईत आल्याबरोबर तब्येतीची चौकशी करण्यासाठी मी भेटण्यासाठी आलो होतो अजूनही तब्येतीचं संपूर्ण ट्रीटमेंट चालू आहे त्यामुळे नाही डॉक्टर वगैरे आता ऑब्झर्वेशन चाचण्या आता होते डॉक्टर पण न भेटता मी यांना डॉक्टर शिंदे त्यांना भेटलो श्रीकांत शिंदे साहेबांना मी आलो तब्येतीची ठीक आहे बैठका होत्या काय मला काही कल्पना नाही कसल्याही बैठका नव्हत्या आमदार विमदार काही आपल्या बैठका नव्हत्या तेव्हा मला आता एका पी ने सांगितलं की कोणीतरी टीव्हीवाले असे चालवत आहेत की आमदारांची बैठक बोलवली काहीच बैठक नाही सर्वांचं लक्ष लागलं खाते वाटा प्रकार सिनियर नेते आहेत काय कसं काय होणार नाही ते सगळं सर्वस्वी अधिकार आदरणीय एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री यांचे आहेत आणि ते जे ठरवतील ते शंभर टक्के सर्वांना सर्व मान्य मुख्यमंत्रीचा दावा अजून अजूनही आपला आहे ते नाही आम्ही त्या प्रोसेसमध्येच नसल्यामुळे काय बोलणार त्याच्या आम्ही कोणीच त्या प्रोसेसमध्ये नाही सर्वस्वी सर्व अधिकार आदरणीय मुख्यमंत्र्यांना आम्ही दिलेले आहेत तो ते जे निर्णय घेतील ते शिरसावंद एवढा सगळ्या आमदारांचा क्लिअर कट मध्ये